Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
सुप्रसिद्ध द्राक्ष एक्सपोर्टर विट्यातील कुणाल कृषी सेवा केंद्राचे मालक श्री अशोक शिवाजी घाडगे उर्फ अण्णा यांच्या पत्नी तसेच कुर्ली घाडगेवाडी गावच्या प्रथम महिला सरपंच कैलासवासी प्रमिला अशोक घाडगे यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रक्षा विसर्जन विधी सोमवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता घाडगेवाडी येथे होणार आहे. शोकाकुल घाडगे परिवार आणि समस्त ग्रामस्थ, कुर्ली घाडगेवाडी.
शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल 26 वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी पडळकरांनी राजकीय हालचाली गतिमान केल्या आहेत. आमदार गोपीचंद पडळकर आणि ब्रह्मानंद पडळकर यांनी थेट सुहास बाबरांच्या गडातच शिरकाव सुरू केलाय. आमदार सुहास बाबर यांच्या गार्डी गावातच ब्रह्मानंद पडळकर यांनी जोरदार एंट्री केली आहे. गणेश मंडळाच्या आरतीनिमित्त ब्रह्मानंद पडळकर यांनी गार्डीत एंट्री केली आहे. तर दुसरीकडे कारवे येथील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पडळकरांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केलाय.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
युवा नेते आणि माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर तालुक्यातून जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने खानापूर तालुक्यात जनसंपर्क वाढवला आहे. त्यानुसार आमदार गोपीचंद पडळकर आणि त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर तालुक्यात संपर्क दौरे वाढवले आहेत. गणेशोत्सवाच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन करत पडळकर बंधूंनी थेट सुहास बाबरांच्या गडातच शिरकाव सुरू केला आहे. त्यानुसार आमदार सुहास बाबर यांच्या गार्डी गावातच ब्रह्मानंद पडळकर यांनी जोरदार एंट्री केली आहे. गणेश मंडळाच्या आरतीनिमित्त ब्रह्मानंद पडळकर यांनी गार्डीत एंट्री केली आहे. तर दुसरीकडे कारवे येथील शिवसेनेच्या असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार पडळकरांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापू लागल्याचे दिसून येत आहे. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.